सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे latur Ausa highway Kidzee शाळेच्या जवळ सोळा हजार स्क्वेअर फूटचा सातपाणी एनी खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. तसेच या प्लॉटला तीन तीस फुटाचे रोड आहेत, समोर ग्रीन बेल्ट आहे, बाजूला अम्युनिटी आहे. तर ज्यांना इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा राहण्यासाठी किंवा डेव्हलप करण्यासाठी खुला प्लॉट घ्यायचा असेल latur Ausa हायवेच्या जवळ, किडझी शाळेच्या जवळ, तर त्यांनी संपर्क करा. ओनरने या खुल्या प्लॉटची किंमत सत्तावीसशे रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे ओनरने सांगितलेल्या किमतीच्या जवळपास असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. तसेच आपल्याला याच शाळेच्या जवळ हायवे टच बारा हजार स्क्वेअर फूट खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ओनरने या खुल्या प्लॉटची किंमत साडेचार हजार रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. तर याही प्लॉटच्या विषयी ज्यांना चौकशी करायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री किंवा भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करू शकतात. जय हिंद, वंदे मातरम.